ज्येष्ठ नागरिकांच्या विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नपाणी त्याग आंदोलन. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉमचे मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम मराठवाडा प्रादेशिक विभागाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांच्या विविध न्यायमागण्यासंदर्भात अन्नपाणी त्याग आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात अशी मागणी केली आहे की ज्येष्ठ नागरिक धोरण व ज्येष्ठांसाठीचे पारित कायदे तथा नियमांची तंतोतंत अंमलबजावणी, जागतिक ग्राह्य साठ वर्षाचीच वयोमर्यादा, मुख्यमंत्री लाडके ज्येष्ठ मायबाप योजना केवळ गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, वंचित, निराधार, विधवा, दिव्यांग तथा उपेक्षित ज्येष्ठ नागरिकांनाच पाच हजार रुपये प्रतिमहा विना अट मानधन देण्यात यावे. यासह प्रवास आरक्षण व प्रवास भाडे सूट, सर्व करमुक्ती, ज्येष्ठ महिला व पुरुष समूहातून किमान एक एक जण विधान परिषद आणि राज्यसभेवर घेण्याची तरतूद, ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषणा तथा राष्ट्राचा शिल्पकार म्हणून निर्देशित करून प्राधान्याने सर्वच क्षेत्रात त्यांना सन्मानपूर्व वागणूक व मूलभूत सुविधा मिळाव्यात आदी मागण्यांच्या संदर्भात आज रोजी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालय NANDED समोर महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम मराठवाडा प्रादेशिक विभागाच्या वतीने अन्नपाणी त्याग आंदोलन करण्यात आले आहे. तळपत्या उन्हात सदरचे हे अन्नपाणी त्याग आंदोलन करण्यात आले आहे. सदरच्या आंदोलनानंतर ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात आपले मागण्यांचे निवेदन सादर करून सदरचे हे आंदोलन आज थांबविण्यात आले आहे. या आंदोलनासंदर्भात महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम मराठवाडा प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी आज रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय NANDED समोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले डॉक्टर हंसराज वैद्य.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम या नात्यानं आज आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी म पदयात्रा, महापदयात्रा आणि अन्नपाणी त्याग आंदोलन केलं. आम्ही फार मोठ्या संख्येने आमचे ज्येष्ठ नागरिक खेड्यापाड्यातून आले. आज जवळपास पाच ते सात हजार ज्येष्ठ नागरिक आमच्या या तळपत्या असल्या उन्हामध्ये रस्त्यावर बसले, रस्ता अडवला आणि अन्नपाणी त्याग करण्यासाठी बसले. आम्हाला आज शहीद दिनाच्या निमित्तानं हे सांगायचं आहे शासनाला की खरे गरजवंत आम्ही आहोत. साठ वर्षाच्या वरची सगळी गोर गरीब जनता ही आजपर्यंत दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता आणि दिव्यांग, निराधार हे सगळेच्या सगळे आज आम्ही शासनाला नम्र विनंती करू इच्छितो आज शहीद दिनी की तुम्ही आमचे प्रश्न सोडवावेत, आमचा अंत पाहू नये. खूप वर्षापासून आम्ही हे असे अनंत मोर्चे काढले, अनंत तुम्हाला निवेदनं दिली, पण आमच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष आपलं होत आहे. आम्हाला सांगायला असा आनंद वाटतो की सगळं हे आमच्यामुळं आहे. आज भारत देश जो आहे तो ज्येष्ठ नागरिकांच्या त्यागामुळं, त्याच्या समर्पणामुळं आज आहे. देशाचं नावलौकिक करणारे सगळे ज्येष्ठ नागरिक होते म्हणून जन्माला आले आणि भारताचं नाव अख्ख्या जगामध्ये अजरामर केले. त्या ज्येष्ठ नागरिकाकडे अत्यंत दुर्लक्ष होत आहे. शासनाकडे आम्ही फारसं काही मागत नाही. <clears throat> आम्हाला दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा सन्मानानं मिळावा ही आमची मागणी आहे.
आज डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नागरिकांचा अन्न पाणी त्याग त्या ठिकाणी मोर्चा होता. त्यांनी मला बोलवलं, कारण तर ज्येष्ठांचा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी माझी आहे. लढत आहेत, त्यांनी हा लढा उभा केलेला आहे. आपण या ठिकाणी बघितलं असेल, हजारोच्या संख्येनं ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. एवढं ऊन असून सुद्धा आज सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाच्या माझ्या आजूई या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि माझ्या वतीने मी सरकारला विनंती केलेली आहे आणि आज या मोर्चामध्ये त्यांची जे काही अवस्था पाहून सुद्धा अतिशय मनाला या ठिकाणी वेदना झालेली आहेत. मी इथून गेल्याच्या नंतर सुद्धा उद्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून मी माझ्या लेटरवरती पूर्वी निवेदन दिलं होतं आणि आजही निवेदन उद्या देणार आहे. आणि ज्येष्ठांना या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी मी ज्येष्ठांसाठी आवरात्र कधी यांच्या पाठीशी उभं राहण्याचा शब्द या ठिकाणी देतो. आणि ज्येष्ठांना न्याय मिळवून देण्यासाठी ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी मला उभं राहण्याची या ठिकाणी वेळ येईल त्या ठिकाणी निश्चितपणे ज्येष्ठांच्या पाठीशी उभं राहण्याचा शब्द या ठिकाणी मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये NANDED जिल्हा हा प्रामुख्यानं अत्यंत महत्त्वाचा जिल्हा समजला जातो. नऊ आमदार NANDED नांदेडमधून निवडले जातात आणि हे सगळेच्या सगळे नऊ आमदार आम्ही घरोघर आम्ही आहोत, गावोगाव आमच्या संघ तयार आहेत. एका एका संघामध्ये पंचवीस पंचवीस सदस्य आहोत. एका एका गावामध्ये कमीत कमी आम्ही एक ते पाच सहा दहापर्यंत आमचे संघ तयार झालेले आहेत. आणि आता आम्ही एका घरामध्ये एकटे नसून आम्ही मतदात्यापैकी जवळपास वीस टक्के आमचं संख्या आमची आहे. आणि म्हणून शासनाला आम्ही सांगू इच्छितो की आजपर्यंत एवढे सरकार निवडून दिले गेले, एवढे सरकार जे बदलले गेले ते केवळ ज्येष्ठ नागरिकांमुळे बदलले गेले. आजही शासनाला नम्र विनंती आहे आजच्या शहीद दिनी की मंत्रिमंडळामधले किंवा शासनातले आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, सचिव असो की अजून कोणीही असो, सगळ्यांना आई वडील आहेत हे त्यांनी विसरू नये. आई वडिलाशिवाय ते जन्माला आले नाहीत, ते ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यांची आज अत्यंत मा मानहानी होते. प्रत्येक घरामध्ये आज मुलाला आणि त्याच्या सुनेला म्हातारे म्हणजे जड झालेले आहेत. ते केव्हा एकदाचे मरतील आणि आपली सुटका होईल अशी त्यांची अवस्था झालेली आहे. त्यांचा नातूपंतू जर मांडीवर येऊन बसला तर त्याला चॉकलेटला बिस्किटला द्यायला त्याच्याकडे एक रुपया खिशात नाही. कपर चहा पिईन म्हणजे त्याच्याकडे पैसा नाही. कसं तरी जीवन जगत आहेत. मृत्यूला गाठावं विष पिऊन तर विष खरेदी करायला सुद्धा त्याच्याकडे पैसा नाही. अशा अत्यंत बिकट अवस्थेमध्ये आणि मानहानीमध्ये आजचा ज्येष्ठ नागरिक जगतोय. तर शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला मानधन चालू करावं, मानाचं धन द्यावं. फक्त दोनदाचं जेवण आणि दोनदाचा चहा एवढंच आम्ही मागतो आहोत. महिन्याला पाच हजार रुपये सरळ आमच्या खात्यावर जमा करण्यात यावेत एवढंच या प्रसंगी सांग सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.